शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर येथून देवदर्शन करून परत असताना सैनिक टाकळीजवळ दुचाकी मोपेडचा अपघात झाला. या अपघातात युवेजनेल जिरगे ही 20 वर्षे महाविद्यालयीन युवती जागीच ठार झाली, तर कविता माळी ही युवती जखमी झाली आहे. मिरज येथील एका वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेत असलेल्या 4 विद्यार्थिनी मोपेड स्कूटीवरून काल मंगळवारी देवदर्शनासाठी खिद्रापूरला आल्या होत्या. देवदर्शन करून परत असताना सैनिक टाकळीजवळ जिरगे हिचा दुचाकीवरील ताबा सुटला आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या दगडाला त्यांची जोराची धडक बसली. यामध्ये इवेजनेल जिरगे हिच्या डोक्याला जबर मार लागला, त्यामुळे ती जागीच ठार झाली, तर कविता माळी ही गंभीर जखमी झाली आहे. जिरगे ही मूळची लातूरची असून ती मिरज येथे गुलाबराव पाटील वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेत होती. BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.